राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त rajkiyalive वर.
महापालिकेच्या स्थापनेपासून मिरजेच्या राजकारणावर एक अदृश्य पण आढळ छत्रछाया आहे, ते म्हणजे बहुचर्चित मिरज पॅटर्न. निवडणूक आली की नवा पक्ष, नवा मुखवटा, नवी खेळी, पण सत्तेची किल्ली मात्र कायम त्याच कारभाऱ्यांच्या खिशात. दशकानुदशक हा खेळ सुरू आहे, पण मिरजेच्या पदरी मात्र विकासाची एकही ठोस शिदोरी नाही. या सत्ता केंद्री राजकारणाचा झटका कुणाला बसला नाही असा पक्षच उरला नाही. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, महाविकास आघाडी असो किंवा सत्ताधारी भाजप, मिरज पॅटर्न प्रत्येकाला आपला हिसका दाखवून दिला. आणि याच खेपेलाही निवडणुकीच्या तोंडावर अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेऊन हेच कारभारी पुन्हा मैदानात उतरले. हेतू एकच, मिरज पॅटर्न पुन्हा सत्तेच्या केंद्रस्थानी. आम्हालाच नेता, आम्हीच सत्ता, मिरजेचा अघोषित अजेंडा. मिरजेच्या राजकारणात वर्षानुवर्षे एक अघोषित नियम चालतो, आमचा कुणी नेता नाही, आम्हीच आमचे नेते. त्यामुळे आवटी, जामदार, नायकवडी, बागवान यांसारखी मोजकी घराणी आणि त्यांचे साथीदार महापालिकेच्या खुर्च्यांवर वारंवार विराजमान होत आले. सत्ता कुणाची असो, महापौर कोणताही असो, पण कारभार मात्र यांच्याच ठेक्यावर. जो कोणी आदेश बदलण्याचा, वेगळा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो त्याला सरळ फाट्यावर बसवायचं हा इथला अलिखित कायदा. नेत्यांनाही चिठ्ठी बदलून तोंड दाबून बुक्क्यांचा मार देणारी ही परंपरा आहे. मुख्यमंत्र्यांनाही न जुमानणारी मस्ती. काँग्रेसच्या सत्ता काळात मुख्यमंत्री पद्मश्री स्वर्गीय डॉक्टर वसंतदादा पाटील यांना मानपत्र देण्याचा ठराव फेटाळणे इतकी मस्ती या कारभाऱ्यांनी दाखवलेली होती. स्वर्गीय मदनभाऊ पाटील असोत वा आमदार जयंतराव पाटील, कधी सोबत कधी विरोधात जाऊन नको नको करून सोडण्याची किमिया या मिरज पॅटर्ननं अनेकदा केली. सत्तेचं गणित उलटपालट करणारा जगप्रसिद्ध पॅटर्न. महापालिकेत सत्ता एकाची, स्थायी सभापती विरोधी पक्षाचा असा करिश्मा केवळ मिरज पॅटर्नच करू शकतो. भाजप बहुमतात असताना अवघ्या पंधरा नगरसेवकांच्या राष्ट्रवादीचा महापौर बनवण्याचा चमत्कार याच पॅटर्ननं घडवलेला होता. लोकसभा असो, विधानसभा असो, निकाल लागल्यानंतरच आपल्या सोबत असलेल्यांनाही धक्का बसतो एवढी ही खेळी बारकाईनं रचलेली असते. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा युटर्न. भाजप मजबूत दिसत असतानाच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना रंगेल अशी चर्चा सुरू असतानाच मिरज पॅटर्ननं पुन्हा वेगळा डाव टाकलाय. काँग्रेससोबत म्हणणारे Kishor jamdar, करण जामदार, आझम काझी, सतार मेकर यांनी ऐनवेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे वाटचाल सुरू केली. भाजपमधील इच्छुक माजी महापौर जयंतरावांचे निष्ठावंत जुन्या सहकाऱ्यांचा चलो अजितदादाचा नारा देत हे सगळे पुन्हा एकाच छत्राखाली जमू लागले. इतकंच नव्हे तर भाजपमध्ये राहून स्वतंत्र आघाडी उभारणारे सुरेश आवटी आणि अजितदादा गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांनाही या खेळात ओढलं जात आहे. मिरजकरांचा प्रश्न तोच, विकास कुठे? मागील निवडणुकीत मिरजकरांनी अनेक जुन्या कारभाऱ्यांना घरचा रस्ता दाखवलेला होता, पण त्यांच्या वारसदारांच्या माध्यमातून हा सत्तागाडा तसाच पुढे रेटला गेला.
आता पुन्हा अजितदादा पवारांच्या पक्षाचा मुखवटा लावून तोच जुना मिरज पॅटर्न नव्या अवतारात अवतरू पाहतोय. यातून महाविकास आघाडीला धक्का बसणार आहेच, पण भाजपलाही ही खेळी चांगलीच महाग पडू शकते. आता अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील, जयंतराव पाटील, विशाल पाटील, डॉक्टर विश्वजित कदम आणि त्यांचे शिलेदार या मिरज पॅटर्नला रोखण्यात कितपत यशस्वी होतात याकडे संपूर्ण मिरजकरांचं लक्ष लागून राहिलंय.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच rajkiyalive वर. आमच्या YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.